जय महाराष्ट्र मित्रांनो, मी देवानंद गोंदे स्वागत करतो आपला आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आजकाल यूट्यूबवर खूप सारे असे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळत असतील की ज्यामध्ये आपल्याला भ्रमित करणारे असं कंटेंट त्यांनी टाकलेलं आहे आणि आपल्याला तेच आवडत आहे. पण मी तुम्हाला या सर्व व्हिडिओंपासून सावधान करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, व्हिडिओ छोटा आहे, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर दाखवून देतो की नेमकं ते त्यांच्या व्हिडिओमध्ये काय सांगत आहेत आणि ते करत काय आहेत आणि कसं प्रकारे आपल्याला भ्रमित करत आहेत आणि आपली सिंपती घेऊन ते आपल्या व्हिडिओजवर भरभरून व्ह्यूज कसे आणत आहेत हे मी तुम्हाला सांगतोय. तर चला आपण जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर मी स्क्रीन रेकॉर्डर ऑन करून घेतला आहे आणि यूट्यूब ॲपमध्ये जायचं आहे. आणि सर्वात आधी मी सांगत आहे चार पाच जे चॅनल्स आहेत त्याचं नाव मी तुम्हाला सांगत आहे. जसं यू मोबाईलवाला यूट्यूबर झाला, त्याच्यानंतर अभिषेक विश्वकर्मा. अभिषेक विश्वकर्मा याचं सुरुवातला चॅनल एवढं खूप जास्त चाललं आणि खूप जास्त व्ह्यूज आलेले आहेत त्यांना मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आता त्याला सुरुवात करून मला वाटतं जवळपास एखाद वर्षाच्या आसपास झालं आहे, पण आता त्याचे व्ह्यूज एवढे घटलेले आहेत मित्रांनो. कारण की ते का घटले ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्याने काय केलं, त्याचं जे चॅनल होतं ते चॅनल त्याने जे सेकंड चॅनल त्याचं मित्रांनो, त्याचा आधी त्याचं चॅनल आहे एक दुसरं, तर त्या चॅनलवर त्याच्या चॅनलवर भरपूर लाखोमध्ये सबस्क्रायबर्स आहेत मित्रांनो. आणि त्याचाच फायदा त्याने घेऊन आपले हे नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं होतं, त्याच्यावर त्याला झाला आहे मित्रांनो. त्याच सबस्क्रायबर्स त्या चॅनलवरचे जे पहिलं चॅनल होतं त्याचं त्याचेच सबस्क्रायबर या चॅनलवर आले आहेत मित्रांनो. यामुळे त्याचे चॅनल या नवीन चॅनलवरचे सबस्क्रायबर वाढलेले आहेत मित्रांनो. त्यानं कुठलीही नवीन सुरुवात केलेली नाही आहे मित्रांनो. त्याचं पहिलं एक चॅनल त्यावर तो सक्सेसफुल होता आणि त्यावर लाखो सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. तेच सबस्क्रायबर त्याचे इकडे आणले आहेत त्यांना. तर मी मी तुम्हाला सांगतो की नेमकं हे लोक करतात काय, आपल्याला भ्रमित कसं करत आहेत. आपल्याला सांगतायत की व्हिडिओमध्ये कुठलीही सेटिंग नसते यूट्यूब चॅनलची, काही करायची गरज नसते, कुठलीही प्रकारची सेटिंग करत नसते. पण नेमकं यांच्या व्हिडिओवर बघा तुम्ही, आता मी तुम्हाला दाखवून देतो. सर्वात आधी आपण जाऊया रिया विजय रिया व्लॉग चॅनलवर. तर हे बघा, विजय रिया व्लॉग चॅनल मी खोलला आहे आणि सात हावर्स म्हणजे सात घंट्याच्या अगोदर यांनी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. म्हणजे हे चॅनल त्यांचं चालू आहे, पण त्यांनी जे नवीन चॅनल सुरू केलं आहे त्यांचं विजय रिया ऑफिशियल, त्यावर त्यांनी सांगितलं की आमचं चॅनल डिलीट झालं होतं किंवा मग आमच्या व्हिडिओमध्ये कॉपीराईट आले होते, त्यामुळे आम्हाला खूप परेशानी झाली. आणि त्याच प्रकारे असे या आपण सर्वात ऑफिशियल चॅनल खोलू त्यांच्या आणि त्यावर बघून घेऊ त्यांनी काय म्हटलं होतं. तर सर्वात आधी त्यांनी आपण जाऊया त्यांच्या विजय रिया will ऑफिशियलवर. तर हे बघा, मी व्हिडिओजवर गेलो आणि ओल्डेस्ट व्हिडिओ बघितलं तर सर्वात आधीचा जो त्यांचा फोटो आहे किंवा थंबनेल त्याला म्हणतात ते बघा काय म्हटलं आहे त्यांनी, विजय रिया व्लॉग खतरा में है, प्लीज हेल्प. हे बघा अशा प्रकारे. आणि हा व्हिडिओ आपण सुरुवात केली, आपण जर बघितला हा व्हिडिओ तर यावर त्यांनी सांगितले आहे की आमचं जे विजय व्लॉग चॅनल आहे ते अशा अशा प्रकारे आमच्यावर कॉपीराईट क्लेम आले आहेत, स्ट्राईक आलेली आहे, पण आम्हाला सुचत नाही काय करावं काय नाही, आमचे व्हिडिओ डिलीट झाले आहे, खूप प्रयत्न केला पण चांगलं झालं नाही, आमचा व्हिडिओ आमचं जे चॅनल आहे ते डिलीट झालेलं आहे, अशा प्रकारे त्यांनी काहीतरी यावर सांगितलेलं आहे मित्रांनो. पण ओरिजिनॅलिटी म्हणजे काय आहे की त्यांचं चॅनल चालूच आहे, ते आत्ताच मी तुम्हाला दाखविलेलं आहे विजय रिया व्लॉग, ते चॅनल चालूच आहे आणि त्यांनी सात घंटे अगोदर त्यावर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. म्हणजे नेमकं काय की त्यांचं चॅनल ते डिलीट झालेलं नाही आहे, चॅनल चालूच आहे. पण आता त्यांनी काय याच व्हिडिओमध्ये याचमध्ये त्यांनी काय सांगितलं, यावर ते यूट्यूबच्या टिप्स देत असतात मित्रांनो. विजय रिया ऑफिशियल या चॅनलवर ते यूट्यूब संबंधित टिप्स पण देत असतात आणि त्यामध्ये त्यांनी सांगितले की यूट्यूबची कुठलीही एका व्हिडिओमध्ये सांगितले त्यांनी की यूट्यूबमध्ये कुठलीही सेटिंग करायची नसते, कुठल्याही प्रकारचं काहीच करायचं नाही आहे, आपल्याला डायरेक्टली व्हिडिओ आपण तुम्ही टाकू शकता आणि चॅनल ग्रो करू शकता, तुम्ही फेमस होऊ शकता, व्हिडिओ व्हायरल करू शकता, अशा प्रकारे त्यांनी सांगितले. पण हे सर्व खोटं आहे मित्रांनो, त्यांना काही यामधलं जसं पाहिजे तसं व्यवस्थितरित्या माहीत नाही मित्रांनो. यूट्यूबची चॅनलची सेटिंग ही करावीच लागते मित्रांनो. तुमचा व्हिडिओ जर व्हायरल करायचा असेल, तुमचे जर चॅनल ग्रो करायचं असेल तर तुम्हाला यूट्यूब संबंधित जेवढी सेटिंग असते चॅनलची ते सुरुवात ते सुद्धा तुम्हाला करायची आहे. प्रत्येक यूट्यूबरची पहा तुम्ही सर्वांची यूट्यूब चॅनलची सेटिंग झालेली आहे मित्रांनो, कारण की त्यामध्ये जे आपण कीवर्ड टाकतो त्या कीवर्डने आणि आपण जे टायटल टॅग थंबनेलमध्ये जे कीवर्ड टाकतो त्यामध्ये सर्वात जास्त रँक करणारे कीवर्ड असतात, त्यामुळेच आपला व्हिडिओ रँक होतो आणि सर्चमध्ये येतो आणि त्याच्यानंतर आपला व्हिडिओ व्हायरल होतो मित्रांनो. तर हे बघा, आपण बघून घेऊया यामध्ये यांचे लेटेस्टमध्ये जाऊन बघूया. तर हा बघा, यूट्यूबर बनना है तो ये व्हिडिओ सिर्फ आपके लिए. हा जो व्हिडिओ आहे त्यांचा यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की यूट्यूबची कुठली सेटिंग नसते आणि कुठल्याही प्रकारची त्यामध्ये काही सेटिंग न करता तुमचे व्हिडिओ व्हायरल होऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांच्या व्हिडिओवर तुम्ही बघू शकता, जर आपण यांच्या व्हिडिओवर जाऊया या, ठीक आहे, तर हे बघा मी मोअरमध्ये जातो, तर मोर मोअरमध्ये गेल्यावर हे बघा त्यांनी कसे पूर्ण या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांनी सर खूप सारे असे कीवर्ड टाकलेले आहे मित्रांनो. हा हॅशटॅग नाही आहे पण कीवर्ड आहे. बाकी या व्हिडिओमध्ये त्यांनी हॅशटॅग टाकलेले नाही आहे. बाकी बाकीचे व्हिडिओ जर बघसाल तुमचे तर त्यांच्या व्हिडिओजवर त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये हॅशटॅगसुद्धा आहेत मित्रांनो भरभरून. पण हे जे त्यांनी कीवर्ड भरभरून टाकले आहे यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये तर ते सांगत आहेत की कुठलीही सेटिंग करायची नसते, पण स्वतःच सेटिंग करत आहे मित्रांनो. पण तुम्हाला भ्रमित करण्यासाठी ते कुठले काहीही सांगून आपल्या व्हिडिओजवर व्ह्यू घेत आहेत मित्रांनो. असेच ते व्ही जे अभिषेक विश्वकर्मा आहे त्याचं चॅनलचं नावच ते आहे अभिषेक विश्वकर्मा. तर तुमच्यापैकी कुणी बघितले सुद्धा असेल, पण त्यांनीसुद्धा अशाच प्रकारचा एक व्हिडिओ बनवला होता की त्यांनी जर ते सांगितलं कुठली सेटिंग नसते, असं नसते, तसं नसते, आपल्याला बाकीचे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत हे बनवत असतात, तर असे तुम्ही गलती करू नका, असंच ना असेच व्हिडिओ टाकत राहा. पण तसे टाकल्याने होत नाही मित्रांनो. चॅनलची सेटिंग किंवा या डिस्क्रिप्शन, टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन हे लिहावंच लागतं मित्रांनो, टाकावंच लागतं, त्यामुळेच आपला व्हिडिओ रँक होणार आहे मित्रांनो. हे बघा, तर यांचे जे जर हे आपण यांचे टॅग बघितले तर टॅगमध्ये सुद्धा यांनी टॅग भरभरून टाकलेले आहेत मित्रांनो. म्हणजे काय आहेत की नेमकी यूट्यूबची सेटिंग पूर्ण टाकलेली, यांची चॅनल सेटिंगमध्ये जासाल तुम्ही तर चॅनलच्या सेटिंगमध्ये सुद्धा यांनी कीवर्ड्स टाकलेले आहेत मित्रांनो. म्हणजे पूर्णतः सेटिंग केलेली आहे यांनी, त्याच्यानंतरच यांनी व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आणि हे जे कपल आहे विजय रिया व्लॉगवाला, विजय रिवा रिया ऑफिशियलवाला, यांचे हे झारखंडचं आहे आणि यांचं जे चॅनल यांच्याकडे जे आहे, यांचे चॅनल ज्यावेळेस ते म्हणत होते की आमच्याकडे आमच्या चॅनलवर कॉपीराईट क्लेम वगैरे आला, तर त्यांनी खूप मोठ्या मोठ्या यूट्यूबरशी संपर्क साधला त्या त्याच्यासाठी. आणि मनोज डे झाला, आणखीन काही एक दोन नाव सांगितले त्यांनी, पण त्यांच्याकडे त्यांचे स्पेशली फोन नंबरसुद्धा होते आणि मनोज डेने सुद्धा यांनी मदत केली आहे. यात मनोज डे सोबतसुद्धा यांचा एक व्हिडिओ आहे मित्रांनो. तुम्ही जर मनोज डेच्या चॅनलवर सर्च करणार कर करसाल तर मनोज डे सु सोबतसुद्धा यांचा एक व्हिडिओ आहे मित्रांनो. म्हणजे या यांचे काय नेमकं की मनोज डे जो मोठा यूट्यूबर आहे त्याच्यासोबत तरी संबंध आहेत, कारण की हे झारखंडचेच राहणारे आहेत म्हणून. आणि मनोज डेने सुद्धा त्यांनी त्यांना पूर्णपणे माहिती दिली आणि यूट्यूब संबंधी जी माहिती यांना आहे, पण व्ह्यूज कसे भ्रमित करून लोकांना घ्यायचे आहे असं यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मित्रांनो, की यूट्यूबची कुठलीही सेटिंग करू नका, काहीही करणं नसते, यूट्यूबची कुठली सेटिंगही नसते, तुमचे व्हिडिओ तसेच व्हायरल होते, तर तुमचा व्हिडिओ तसा व्हायरल होणार नाही मित्रांनो. यांच्या अशा लोकांच्या संपर्कात राहू नका, अशा लोकांचे व्हिडिओ बघू नका. काय तर तुम्हाला नेमकं काय तर तुम्हाला यूट्यूबची सेटिंग ही करावीच लागणार आहे. यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन त्यांचे जे कॅटेगरी असते हे निवडावीच लागणार आहे. यूट्यूबची चॅनलचे जे कीवर्ड सेटिंग असते, चॅनल सेटिंग, ती करावीच लागणार आहे मित्रांनो. तुम्हाला तुमची लँग्वेज व्हिडिओची काय आहे ते तुम्हाला सांगावंच लागणार आहे, ती टाकावंच लागणार आहे. त्याच्यानंतर मग व्हिडिओ अपलोड करताना टायटल लिहावंच लागणार आहे, हॅशटॅग टाकावेच लागणार आहे, कीवर्ड टाकावेच लागणार आहे, डिस्क्रिप्शन लिहावंच लागणार आहे मित्रांनो, आणि टॅगसुद्धा टाकावेच लागणार आहेत. तर अशी गलती करू नका. तुम्हाला परिपूर्णरित्या तुमच्या चॅनलची सेटिंग करा, पूर्ण तुमच्या चॅनल कोणत्याही कॅटेगरीचा असो त्या कॅटेगरीनुसार तुमच्या चॅनलमध्ये कीवर्ड टाका. त्याच्यानंतर टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन हे तुमच्या प्रत्येक व्हिडिओवर टाकत चला मित्रांनो, कारण की मला कुठलेही खोटेपणा चालत नाही आणि मी खोटेपणा करत नाही. या चॅनलवर मी तुम्हाला सुरुवातपासून जे माझे व्हिडिओ आहेत ते सर्व खरेच्या खरे आहेत मित्रांनो, आणि मी खरंच सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. मराठी यूट्यूबर्सना मी सर्वात जास्त मोटिवेशन करण्यासाठी हा व्हिडिओ बघ बनवले आहे मित्रांनो. आता एक मोबाईलवाला यूट्यूब हा हा एक नावाचा यूट्यूब चॅनल खूप चालत आहे ॲटलिस्ट.
त्यामध्ये सुद्धा तो तेच सांगत आहे की कुठली सेटिंग नसते, अपलोडिंगचं फक्त हे आहे आणि ते आहे, आणि अपलोडिंगचं थंबनेलवर सांगते बस अपलोडिंग का खेळ आहे, अपलोडिंग तुम्ही अशा प्रकारे करा. नेमकं काय की तो सतत तेच सांगत राहतो की अपलोडिंग असे करायची, असं टाकायचं, तसं टाकायचं, सेम तेच सांगत आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये, तरी तुला त्याला भरभरून व्ह्यूज येत आहेत मित्रांनो. तर हा खोटारडेपणा किंवा मग हा जो भ्रमित करणारा लोकांना खेळ चालू आहे तो बंद व्हावा आणि खरं काय ते कंटेंट, खरं कंटेंट तुम्हाला मिळावं यासाठीच मी हा व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही खरे कंटेंट बघत जा आणि खऱ्या प्र प्रमाणे तुमचं चॅनल तुम्ही ग्रो करा मित्रांनो. असल्या लोकांच्या नांदात पडू नका आणि भ्रमित करणारे व्हिडिओ बघू नका मित्रांनो. चॅनलची सेटिंग ही करावीच लागत असते. कोणी जर म्हणत असेल की माझा कुठलीही सेटिंग करत नसतात, तुम्ही तसेच अपलोड करा, चॅनल बनवा आणि अपलोड करा, तर हे ख सत्य नाही आहे मित्रांनो. तुम्ही जो व्हिडिओ त्यांनी सांगितला त्या व्हिडिओमध्ये जाऊन सर्च करा, त्याच्यामध्ये मोरचं ऑप्शन मोरच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि त्यावर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा तुम्ही की त्याने काय काय त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन लिहिले आहे, हॅशटॅग, टॅग्स किंवा कीवर्ड्स डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण बघून घ्या मित्रांनो. त्याने त्याची सेटिंग पूर्ण केलेली असते, नंतरच व्हिडिओ अपलोड केलेला असतो मित्रांनो. तर माझं म्हणणं काय आहे की अशा लोकांच्या नादी लागू नका आणि आपलं करिअर बर्बाद करू नका. चॅनलवर ग्रो करायचं असेल तर तुम्हाला सेटिंग पूर्ण करावीच लागणार आहे. टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन, थंबनेल हे सर्व लावावेच लागणार आहेत प्रत्येक व्हिडिओवर, तेव्हाच तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार आहेत मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.